योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
काँग्रेसने दलित समाजाचं नेहमीच दिशाभूल केली असं वाटतं का आपल्याला वाटतं?
इतिहासामध्ये असंख्य अशा घटना नोंद आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठा विरोध कोणी केला असेल तर गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. कॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात राज घाणेरडं राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण कोणी केलं असेल तर ते गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. आणि ह्याचे असंख्य उदाहरण असल्यामुळे आज जेव्हा राहुल गांधीजी आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन मी देशामधलं आरक्षण संपवून टाकीन असं जेव्हा वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्यातल्या मनामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेष हा परत एकदा देशवासियांना दिसून आलेला आहे.
साहेब, आताच अगदी दोन तासापूर्वी कोल्हापूर दौऱ्यावरती राहुल गांधी आहे आणि अचानक ते दलित वस्तीलाही भेट द्यायला गेले, काय प्रतिक्रिया?
ही सगळा ढोंगीपणा आहे, नौटंकी आहे. एका बाजूला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा विरोध करायचा, त्यांच्या संविधान आणि त्यांच्या दिलेल्या आरक्षणाचा घालवण्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीची नौटंकी करत असाल तर महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रामध्ये असलेला मागासवर्गीय समाज हा सुज्ञ आहे आणि योग्य पद्धतीने राहुल गांधींना तो उत्तर देईल.
साहेब, खरं तर निवडणुकीच्या अनुषंगाने एकच प्रश्न मला विचारायचा आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आग्रही आहे. हा ट्रेलर पाहिलाय रॅलीच्या निमित्तानं, पिक्चर बघायला भेटेल का आपल्याला?
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महायुती म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघ लढवतो आहे. आमच्या विरोधात कोणी लढावं कोणी लढू नये हा शेवटी त्या विरोधी पक्षाचा अधिकार आहे. आमच्या विरोधात कोणी आलं तर मा आमची पहिली निवडणूक म्हणून आम्ही त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने लढवणार आहोत. म्हणून ज्याला न समोर राहायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी यावं, आम्ही त्यांच्यासाठी मैदानात उभे आहोत.
काँग्रेसकडून बाबासाहेब आंबेडकरांवरती झालेला पदोपदी अन्याय आणि त्याचा संपूर्ण पाढा ह्या आरक्षण रॅलीच्या निमित्तानं आपण वाचून दाखवला. त्यासोबतच आजवर जी काही भावना होती की भारतरत्न जे मिळालं ते काँग्रेसकडनं मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ते सुद्धा आपण स्पष्ट केलं. त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, आमच्या अंकुश जाधवनी अंकुश जाधवजींनी अतिशय चांगली माहिती जनतेसमोर मांडली, मिलिंद कुलकर्णीजींनी पण, आणि सत्य सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती मान सन्मान दिला, त्यांच्या खऱ्या अर्थाने बुरखा या माझ्या सहकार्याने फाडलेला आहे. भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्याच केंद्र सरकारने दिलं, काँग्रेसच्या सरकारने दिलं नाही. उलटं त्यांना त्यांना इंदिरा गांधींना भारतरत्न देण्याची जास्त घाई होती, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या गोष्टीमध्ये न पडता खऱ्या अर्थाने मान सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी केला असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनीच केला, हे आज अधोरेखित झालेलं आहे.
काँग्रेसने दलित समाजाचं नेहमी दिशाभूल केली असं वाटतं का आपल्याला वाटतं?
इतिहासामध्ये असंख्य अशा घटना नोंद आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठा विरोध कोणी केला असेल तर गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. कॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात राज घाणेरडं राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण कोणी केलं असेल तर ते गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. आणि ह्याचे असंख्य उदाहरण असल्यामुळे आज जेव्हा राहुल गांधीजी आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन मी देशामधलं आरक्षण संपवून टाकीन असं जेव्हा वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्यातल्या मनामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेष हा परत एकदा देशवासियांना दिसून आलेला आहे.
साहेब, आताच अगदी दोन तासापूर्वी कोल्हापूर दौऱ्यावरती राहुल गांधी आहे आणि अचानक ते दलित वस्तीलाही भेट द्यायला गेलेत, काय प्रतिक्रिया?
ही सगळा ढोंगीपणा आहे, नौटंकी आहे. एका बाजूला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा विरोध करायचा, त्यांच्या संविधान आणि त्यांच्या दिलेल्या आरक्षणाचा घालवण्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीची नौटंकी करत असाल तर महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रामध्ये असलेला मागासवर्गीय समाज हा सुज्ञ आहे आणि योग्य पद्धतीने राहुल गांधींना तो उत्तर देईल.
साहेब, खरं तर निवडणुकीच्या अनुषंगाने एकच प्रश्न मला विचारायचा आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आग्रही आहे. हा ट्रेलर पाहिलाय रॅलीच्या निमित्तानं, पिक्चर बघायला भेटेल का आपल्याला?
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महायुती म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघ लढवतो आहे. आमच्या विरोधात कोणी लढावं कोणी लढू नये हा शेवटी त्या विरोधी पक्षाचा अधिकार आहे. आमच्या विरोधात कोणी आलं तर मा आमची पहिली निवडणूक म्हणून आम्ही त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने लढवणार आहोत. म्हणून ज्याला न समोर यायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी यावं, आम्ही त्यांच्यासाठी मैदानात उभे आहोत.
काँग्रेसकडून बाबासाहेब आंबेडकरांवरती झालेला पदोपदी अन्याय आणि त्याचा संपूर्ण पाढा ह्या आरक्षण रॅलीच्या निमित्तानं आपण वाचून दाखवला. त्यासोबतच आजवर जी काही भावना होती की भारतरत्न जे मिळालं ते काँग्रेसकडनं मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ते सुद्धा आपण स्पष्ट केलं. त्या संदर्भात काय?
नाही, आमच्या अंकुश जाधवनी अंकुश जाधवजींनी अतिशय चांगली माहिती जनतेसमोर मांडली, मिलिंद कुलकर्णीजींनी पण, आणि सत्य सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती मान सन्मान दिला त्यांच्या खऱ्या अर्थाने बुरखा या माझ्या सहकार्याने फाडलेला आहे.
भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्याच केंद्र सरकारने दिलं, काँग्रेसच्या सरकारने दिलं नाही. उलटं त्यांना त्यांना इंदिरा गांधींना भारतरत्न देण्याची जास्त घाई होती, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या गोष्टीमध्ये न पडता खऱ्या अर्थाने मान सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी केला असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनीच केला, हे आज अधोरेखित झालेलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.